मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग एकवीस. तू तू मैं मैं. बाल्कनीतील झाडांना मनसोक्त पाणी घालून झाल्यावर कोपऱ्यातील खुर्चीवर पेपर वाचत बसलेल्या बाबांकडे बघत बघत आई आत गेल्या. पुन्हा बाल्कनीत येऊन हातातील शॉवर पंपने झाडांवर पाणी फवारत एक एक पान चोळून धूत डोळ्यांच्या कोपऱ्यातून पुन्हा नितीनरावांकडे बघत विचार करत होत्या. काय हे, स्वतःहून मला काही सांगत पण नाहीत. मेघाशी रात्री उशिरापर्यंत हेच गप्पा मारत बसतात. माझ्यापेक्षा जास्त ती ह्यांच्याशीच मनमोकळे बोलते. हो माहितीये, खटकते कधी कधी मनाला, पण यांचे आणि मेघाचं नातं आहेच तसं, बाप लेकीपेक्षा जास्त मैत्रीचंच. मी जरा जास्तच नियम नियम करणारी. तीस वर्ष प्राध्यापकी केली. कॉलेजमध्ये तरी मुलं घाबरायची मला, पण घरी मेघा आणि मिलिंद ऐकतील तर शपथ. आता आमचे हे मुलांचे नको तेवढे लाड पुरवणार, मग कुणीतरी शिस्तीची छडी हातात ठेवायला नको का? आपसूक ते काम आलं माझ्याकडे. कडक शिस्तीची आई असं लेबल लावून घेतलं आणि जोशीबुवा कूल बाबा म्हणून लोकप्रिय झाले. पण बाप लेक मोठे लब्बाड, एकमेकांची गुपितं अशी काय सांभाळून ठेवतात, या कानाची त्या कानाला खबर लागेल तर शपथ. परमेश्वरा, तूच काहीतरी मार्ग दाखव. कविता, बोला, काय बोलायचंय? नितीनराव पेपरची घडी घालत समोरचा चहाचा कप उचलत म्हणाले. त्यांच्या या प्रश्नाने कविताताई गोंधळल्या. तुम्हाला कसे कळले हो की मला बोलायचे आहे? पाण्याची झारी खाली ठेवत नॅपकिनला हात पुसले. अहो, चाळीस वर्ष होतील आता सहजीवनाची, आज ओळखतो का तुम्हाला? आणि मग तरीही इतका वेळ नुसते पाहत बसलेलात ना, हे बरं जमतं तुम्हाला. अहो, तुम्ही बागकामात एवढ्या मशगूल होता, म्हणलं कशाला उगाच तुमच्या कामात व्यत्यय. हो का? मग आत्ताच कसे काय मध्ये बोललात? अहो, मगाचपासून झाडाची माती सारखी करून झाली, वाळकी पाने काढून झाली, खत झाले घालून, पाणीही पाजलेत मनसोक्त. आता माझ्याकडे बघत झाडांवर फवारे मारून ती झाडाची उरली सुरली माती वाहून जायची. त्याआधीच म्हटलं विचारून घ्यावं तुमच्या मनात काय चाललंय ते, बाकी काही नाही.
काहीही. मी कशाला तुमच्याकडे पाहू? मी आपलं माझं काम करत होते. हो का? अजूनही रागावलात की तितक्याच गोड दिसता जितक्या. पुरे पुरे जोशी आजोबा, आवरा स्वतःला, उगाच लाडात येऊ नका. मला ठाऊक आहे चहा गार झालाय म्हणून माझी आठवण आली. सकाळी सकाळी ते पेपरमध्ये डोके घालून बसायचे. काय असते हो एवढे त्यात? सगळे काही टीव्हीवरच्या न्यूजमध्ये कळते, तरी रोज तो पेपर वाचायचाच आहे. अहो असे कसे बोलता तुम्ही कविता? आता इतक्या वर्षांची सवय आहे पेपर वाचायची. हम्म, पेपर वाचायची का तो वाचत वाचत बायकोकडे दुर्लक्ष करण्याची? हे बरोबर नाही हा. आत्ता थोड्या वेळापूर्वी जरा प्रेमाने बोललो तर तुम्हीच अडवलत. हे बरे जमते तुम्हा बायकांना. प्रेमाने बोलले तरी तक्रार आणि नाही बोलले तरी भांडण. जाऊ दे ते, द्या इकडे, दुसरा चहा करून आणते. कविताताई स्वयंपाकघरात जाऊन चहा घेऊन येईपर्यंत नितीन रावांनी पुन्हा एकदा पेपर वाचण्यास सुरुवात केली होती. अहो ऐका ना, मी काय विचारत होते, मेघा काही म्हणाली का तुम्हाला? चहाचा कप टेबलवर ठेवत बाजूच्या खुर्चीवर बसल्या. कशाबद्दल? पुन्हा पेपर वाचन सुरू झालेले. तो पेपर ठेवा बघू खाली आणि नीट बोला. नितीन रावांच्या हातातला पेपर हिसकावून घेतला. बरं जोशी मॅडम, बोला, मेघाचं काय? अहो तेच तर तुम्हाला विचारतीये, काही बोलली का पूरबबद्दल? पूरबबद्दल? हो, दिल्लीला गेला ना तो, म्हणाली परवा. त्याचं काय? नितीन रावांना अंदाज आलेला की हे संभाषण नेमक्या कुठल्या दिशेने जात आहे, तरी त्यांनी चेहऱ्यावरचे हावभाव बदलू दिले नाहीत. अहो पण त्या दिवशी किती खुश होती, त्याला म्हणाली आता तुलाही मुंबईत राहावे लागेल, असे का? अगं ते त्यांच्या ऑफिसच्या कामाचं काहीतरी होतं, पण मेघाच आता मुंबई ऑफिसचे सगळे प्रोजेक्ट बघतेय ना, म्हणून तो गेला असेल दिल्लीला. म्हणजे पूरब आणि मेघा, तुम्हाला कळतंय ना मी काय म्हणतेय? हो कळतंय, पण तसं काहीही दोघांच्या मनात नाही आणि तू उगाच काहीही विचार करू नको. तुम्ही काहीही म्हणा, तुमच्या लेकीचे मला माहीत नाही, पण पूरबच्या मनात नक्की मेघाबद्दल काहीतरी आहे. नेहमी घरी येतो तेव्हा जाणवते. यावेळेसच कसा घरी नाही आला ते एक आश्चर्यच आहे.
हे बघा कविता, जोपर्यंत मेघा आपल्याला काही सांगत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही निष्कर्षावर पोहोचू नये हे बरे. अहो पण विचार करायला काय हरकत आहे? आता दहा वर्ष ओळखतो आपण त्यांच्या कुटुंबाला. भास्करजी पण तिला लेकीसारखेच मानतात. मग आपणच बोलून बघूया ना. मी जी स्थळे आणते ती तिला मान्य नाहीत. मग हे तर ओळखीतले आहेत ना. तुम्ही बोलून बघा ना एकदा मेघाशी. हे बघा, मी बोलेन, पण मला तिचे उत्तर माहीत आहे. तिने आधीच सांगितले आहे. प्रोफेशनल लाईफ आणि पर्सनल लाईफ या दोन्हीही गोष्टी तिला स्वतंत्र ठेवायच्या आहेत. त्यात तिला कुठलीही गुंतागुंत नको. पूरबकडे ती फक्त मित्र म्हणून बघते. मैत्री असली, ओळख असली तरी लग्नाचा विचार ती करीत नाही. आणि तुम्ही उगाच तिला काही विचारू नका. मी बघतो काय करायचं ते. आणि असंही सध्या ती कामाच्या टेन्शनमध्ये आहे. अहो, काम संपणार नाहीच ना. वेळ हातातून निघून जाण्यापूर्वी आपणच काहीतरी हालचाल करायला नको का? हो कविता, मी बघतो काय करायचं ते. तुम्ही निश्चिंत राहा. असे म्हणत नितीनरावांनी पुन्हा पेपर वाचण्यास सुरुवात केली. टेक्नोसिसच्या टेकओव्हरसाठी साधारण पंधराशे कोटींची गुंतवणूक करण्याची सुप्रीमची तयारी होती. परंतु टेक्नोसिस ही कंपनी पूर्णपणे विकत घेऊन सुप्रीममध्ये विलीन करण्यासाठी ही रक्कम योग्य आहे का कमी का जास्त हे ठरवण्यासाठी आजची मीटिंग घेण्यात आली होती. टेक्नोसिसचे गेल्या पाच वर्षांचे फायनान्शियल स्टेटमेंट्स, ज्यात टेक्नोसिसच्या बॅलन्स शीट आणि प्रॉफिट अँड लॉस स्टेटमेंटवर चर्चा चालू होती गेले अर्धा तास. बऱ्याच निरनिराळ्या शक्यतांचा विचार करीत मेघा आणि राजीव यांच्यात टोकाचे मतभेद निर्माण होत होते. सर्व टीम दोघांचेही मुद्दे आळीपाळीने ऐकत होती. राजीवच्या रागाच्या सौम्य उद्रेकांना मेघा शांतपणे प्रत्युत्तर देत होती. वर्किंग कॅपिटल म्हणजेच टेकओव्हर केलेला बिझनेस सुरळीतपणे सुरू ठेवण्यासाठी वर्षाकाठी जी रक्कम सुप्रीम ग्रुपला वापरावी लागेल त्याचे कॅल्क्युलेशन ती समजावून सांगत असताना अचानक approach A, only approach A त्याचे त्रासिक स्वर तिच्या कानी पडले. व्हॉट? काय म्हणालात मिस्टर मेहरा? अप्रोच ए वापरूनच हे वर्किंग करावे लागेल, त्याने स्पष्टीकरण दिले. नाही, टेक्नोसिससाठी अप्रोच बी योग्य ठरेल, तिचे प्रत्युत्तर. मिस जोशी, आजपर्यंत सुप्रीम ग्रुपने जे काही टेकओव्हर केली आहेत त्यात अप्रोच ए वापरण्यात आला आहे. मिस्टर मेहरा, एस डब्ल्यू सीने आजपर्यंत जी काही टेकओव्हर करण्यासाठी काम केले आहे तिथे आम्ही अप्रोच बी वापरला आहे. And that's easy way to calculate working capital.
तुम्ही काम वाचवण्यासाठी अप्रोच बी म्हणत आहात का? त्याच्या आवाजात उपरोध. मिस्टर मेहरा, काम वाचवायचे असते ना तर थोड्या वेळापूर्वी टेक्नोसिसच्या मालमत्तेचे मूल्यांकन, ॲसेट व्हॅल्युएशन ठरवण्यासाठी तुम्ही सजेस्ट केलेले लांबलचक प्रोसिजर मी मान्य केलेच नसते. तिचाही त्रासिक स्वर. मान्य केले म्हणजे काय? मी काही चुकीचे सजेस्ट केले आणि तुम्ही मान्य केले असे म्हणत आहात का? मी म्हणालेच नाही की ते चुकीचे आहे, पण वेळ खाऊ आहे हेही मान्य करा. हो आहे. मग मिस जोशी, तुम्हीही फ्युचर प्रॉफिट कॅल्क्युलेशनमध्ये तुमचीच पद्धत वापरावी हेही माझ्याकडून मान्य करूनच घेतले ना? मान्य करून घेतले म्हणजे काय? मी काही तुमच्या मानेवर तलवार ठेवून मान्य करा असे म्हणाले नव्हते. तुमच्याकडे दुसरे बेटर सोल्युशन होते तर सांगायचे होते. मी सांगितलेले सोल्युशन तुम्ही ऐकणार होतात का? जर योग्य असते तर नक्कीच. आणि हे योग्य अयोग्य हे नेहमी तुम्हीच ठरवणार का? मी असे म्हटलेले नाही. तसे असते तर डिस्कशनसाठी मीटिंग अरेंज केलीच नसती. मी स्वतः निर्णय घेऊन मोकळी झाले असते. हो ना? मग डिस्कशनमध्ये मी अप्रोच ए म्हणत आहे तर तो तुम्ही मान्य करा. तुम्ही म्हणालात म्हणून मी डोळे झाकून का मान्य करू? मला अप्रोच बीच योग्य वाटत आहे. आणि यानंतर जवळजवळ पुढील पंधरा मिनिटे या आणि अशा बऱ्याच मुद्द्यांच्या अप्रोच ए आणि बी वरून केबिनचे तापमान वाढत गेले. मेघाने सुचवलेले मुद्दे राजीव खोडून काढत होता आणि राजीवने मांडलेली मते मेघा अमान्य करीत होती. मीटिंग रूमची सिच्युएशन एखाद्या टेनिस कोर्टप्रमाणे झालेली. मेघा विरुद्ध राजीव. आपापल्या मतांचे फटकारे एकमेकांच्या दिशेने दोघे मारत होते अन अंगावर आलेले नको असलेल्या मुद्द्यांचे फटकारे शिताफीने परतवून लावत होते. मीटिंग रूममधील इतर बारा जणांची अवस्था खेळ बघण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांप्रमाणे होती. एकदा राजीवकडे बघावे तर एकदा मेघाकडे. पण एवढे होऊनही हार मानायला कुणीही तयार नव्हते. अर्ध्या तासाची मीटिंग एक तास झाला तरी संपुष्टात आलेली नव्हती. मेघा अन राजीवच्या वादविवादाचा सोहळा बघण्यासाठी आज प्रकाश सर उपस्थित नव्हते आणि वाद मिटवण्यासाठी इतर कोणी मध्यस्थी करण्याची शक्यताही नव्हती. सो मिस्टर मेहरा, मागील प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. Approach A or B? Miss Joshi, तुम्हाला जे हवे ते करा. नो नो नो, एक कुठला तरी सांगा, नाहीतर परत म्हणाल मी म्हटले म्हणून तुम्ही ऐकत आहात.
ओके, then मग ए फायनल करा, पण मग बी रिजेक्ट करण्यामागे समाधानकारक उत्तर द्या. Miss Joshi, do whatever you want to do. मला फक्त फायनल रिझल्ट्स परफेक्ट हवेत. रिपोर्ट्स झाले की मेल करा. असे म्हणत मेघा काही बोलणार त्यापूर्वी तो केबिनच्या बाहेर पडलेला आणि इतका वेळ शांत आणि स्तब्ध असलेली टीम कुजबुजू लागली. Meeting is over. तिचा खणखणीत आवाज सर्वांच्या कानी पडला तसे सर्वजण आपापले लॅपटॉप घेऊन कॉन्फरन्स रूम बाहेर. तिनेही तिचे सामान आवरायला घेतले. नऊ वाजताची मीटिंग असल्याकारणाने ती ऑफिसमध्ये साडेआठला आल्यापासून सरळ कॉन्फरन्स रूममध्येच आलेली. ऐकून घ्यायचे नसते तेव्हा ओरडायचे आणि समाधानकारक उत्तर नसले की असे मीटिंग सोडून निघून जायचे. हे बरं आहे. मी असं केलं तर चालेल का? बघावं तेव्हा ह्यांचा इगो सांभाळत बसायचा. आता मी समजावत होते अप्रोच बी करेक्ट आहे, पण ऐकतील तर शपथ. जाऊ दे, आता ह्यांच्या तडतड करण्याची पण सवय झालीय. या विचारातच हातात laptop, phone, diary, purse, laptop bag हे सर्व सामान सावरत ती कॉन्फरन्स रूम बाहेर पडली. चालताना साडीच्या निर्याही पायात येत होत्या, पण त्या सावरायला हात रिकामा नव्हता. तरीही सामान उजव्या हातावर पेलत डाव्या हाताने साडीची पायात अडकणारी निरी सोडवावी या प्रयत्नातच लॅपटॉप हातातून निसटला. पुढच्याच क्षणी तो फरशीवर आदळणार या विचाराने तिने डोळे घट्ट मिटले. झाले कल्याण, पडला खाली, लॅपटॉप आता तुटणार, माझं काम. पण लॅपटॉपचा आवाज आलाच नाही. मागून चालत येणाऱ्या त्याने तो खाली पडण्यापूर्वीच अलगद झेलला. केअरफुल मिस जोशी, लॅपटॉप आत्ता पायावर पडला असता. त्याच्या आवाजाने तिने पटकन डोळे उघडले. नक्की काय झाले? हे कुठून आले अचानक? माझा लॅपटॉप वाचला? ती घाबरलेल्या नजरेने एकदा लॅपटॉपकडे आणि एकदा राजीवकडे पाहत होती. Sorry, I mean thanks mister Mehra, द्या तो लॅपटॉप. तिने हात पुढे केला. तिच्या हातातील पसाऱ्याकडे पाहत त्याने उसासा टाकत नकारार्थी मान हलवली. It's okay, मी धरतो लॅपटॉप. नाही नको, मी घेते, द्या ना प्लीज. तिचा हट्ट. मिस जोशी, मी प्रकाश सरांकडेच जात आहे. नाही तरी पण. मिस जोशी प्लीज वॉक. असे म्हणत तिचा लॅपटॉप एका हातात आणि दुसऱ्या हातात त्याचा कॉफीचा थर्मास मग घेऊन पुढे चालू लागला. हे राजीव पण रिक्वेस्ट करत आहेत का ऑर्डर देत आहेत तेच समजत नाही. प्लीजही म्हणायचे आणि वॉक अशी ऑर्डर पण द्यायची. हेच यालाच मेहरागिरी म्हणायचे.
असू दे, माझा लॅपटॉप तर वाचवला. पण हे त्यांच्या केबिनकडे गेलेले ना? इकडे ब्रेकआउट रूममधून कसे काय बाहेर आले? एका हाताने पडणारा लॅपटॉप पकडला. Not bad. त्याने सहज मान वळवून तिच्याकडे पाहिले. ती नेहमीप्रमाणे मान खाली घालून आपल्याच विचारात चालत होती. मेघा, तुमची नेहमीची घाई. एवढ्याशा दोन हातात सगळे सामान उचलायचे आहे. मी ब्रेकआउट रूममधून कॉफीचा मग भरून घेतला आणि बाहेर पडलो. कॉन्फरन्स रूममधून तुम्ही हातात पसारा सावरत बाहेर पडलात तेव्हाच जाणवले काहीतरी पडणार आहे, म्हणून भरभर चालत पुढे आलो आणि पडलाच शेवटी लॅपटॉप. मी धरतो लॅपटॉप म्हटले तरी ऐकायचे नाही. हट्टीपणा थोडा कमी करा. मी ओरडल्याशिवाय तुम्हाला समजतच नाही असं आता मला वाटायला लागलंय. प्रकाश सरांकडे तसं माझं काहीही काम नाही, पण आता तुमच्यासाठी त्या दिशेने निघालोच आहे तर भेटून घेतो. याच विचारात जेमतेम पाच पावले पुढे गेला नसेल की त्याच्या खिशातील फोन वाजला. फोन कसा अटेंड करावा या विचारात कॉफी मग खाली ठेवू का लॅपटॉप? ती पटकन पुढे झाली. नजरेनेच कॉफी मग माझ्याकडे द्या असे म्हटले. तोही देऊ की नको या गोंधळात. प्लीज द्या, मी धरते, असे म्हणत तिने कॉफी मग त्याच्या हातातून काढून घेतला. आता फ्री झालेल्या हाताने फोन अटेंड करत दुसऱ्या हातात तिचा लॅपटॉप सांभाळत तो पुढे आणि त्याचा कॉफी मग एका हातात धरून स्वतःचे उरलेले सामान सांभाळत ती मागून चाललेली. या क्षणी दोघांना बघून कुणीही हा विचार करू शकले नसते की दहा मिनिटांपूर्वी हे दोघेही एकमेकांशी टोकाचा वाद घालत होते. या क्षणापुरते ते दोघेही तो वाद विसरून सोबत चालत होते. मम्मा, मी डिबेट कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे. आर्या शाळेतून घरी आल्यावर मम्माशी गप्पा मारत होती. जेवणानंतर कोमट पाणी पीत मेघा नेहमीच्या सवयीने सुप्रीमच्या जिन्यावर थोडा वेळ निवांत बसलेली. मग छानच आहे की. मम्मा, पण एक प्रॉब्लेम आहे ना. आर्याचा निराश स्वर. काय झालं आता? दोघांची टीम हवी आहे आणि मी फक्त जियालाच ओळखते आणि ती पार्ट घ्यायला तयारच नाही. अगं मग दुसरं कोणीतरी मिळेल तुला. आपण जियाला फोर्स नाही करू शकत ना, मेघाने समजावले.
मम्मा, ती खूप हुशार आहे. डिबेटचे पॉइंट्स आम्ही दोघींनी मिळून लिहून काढले, पण ती सगळ्यांसमोर बोलायला तयारच नाही. म्हणते मी आधी कधीच केले नाही. आर्याचा रडवेला आवाज. अगं मग तू तिच्याकडून प्रॅक्टिस करून घे. तुझ्या पहिल्या डिबेटच्या वेळी कशी केलेली? आधी स्वतःशी बोलून बघायचे, मग आरशासमोर उभे राहून, नंतर आजी आजोबांसोबत, मग एकदा मम्मासोबत. तूही तिला अशी प्रॅक्टिस करायला सांग आणि शाळेत असताना तुझ्यासमोर पण एकदा बोलायला सांग. हळूहळू भीती जाईल तिची. पण त्याला किती वेळ लागेल मम्मा? कॉम्पिटिशन तर वीस तारखेला आहे. अगं अजून सतरा दिवस आहेत, होईल तिची तयारी. तिला सांग जर तिची इच्छा असेल तर आणि तरच तुम्ही भाग घ्या. बच्चा, तिला फोर्स करू नको. जिंकण्याचे प्रेशर तर नकोच नको. ती पहिल्यांदा करत आहे, तिला फक्त हा नवीन अनुभव एन्जॉय करू दे. जिंकलात तर छानच आणि नाहीच जिंकलात तरी it's okay. प्रत्येक स्पर्धा आपण जिंकायलाच हवी असे काही नाही, पण मेहनत पूर्ण करा आणि मुख्य म्हणजे दोघी एकत्र मिळून पहिल्यांदा काहीतरी करण्याचा आनंद घ्या. बाकी अवॉर्ड्स अँड ऑल नंतरही मिळतील. ओके बच्चा? हम्म मम्मा, मी तिच्याशी उद्याच बोलते. आणि आजची आंबोळी चटणी पण सुपर डुपर हिट मम्मा. आर्या खळखळून हसली. Thanks बच्चा. तू जेवली का घरी आल्यावर? हो मम्मा, आत्ताच झाले सगळ्यांचे जेवण. चल मी ठेवते, अजून काही पॉइंट्स लिहायचे आहेत डिबेटसाठी. बरं सोन्या, चलो बाय, मम्माची पण मीटिंग आहे. असे म्हणत मेघाने फोन ठेवला आणि ती जिन्यावरून उठली. आर्याने ठरवले म्हणजे ती जियाच्या गळी उतरवूनच राहणार. जिया, माझ्या या हायपर ॲक्टिव्ह आर्यासोबत तू कसे काय जुळवून घेत आहेस त्या देवालाच ठाऊक. But thanks.